आष्टा इस्लामपूर रस्त्यानजीक राज पेट्रोल पंपासमोर बिबट्याची मोटरसायकलला धाक. दोन युवक गंभीर जखमी, यात बिबट्याही जखमी झाला. याबाबत माहिती अशी की गेले अनेक महिने आष्टा परिसरामध्ये बिबट्याचा वावर असल्याचे दिसून येत आहे. गेल्या 2 वर्षांपूर्वी आष्टा पोलीस स्टेशन रोड नजीक दोन युवकांना बिबट्याचे दर्शन झाले होते. यावेळी वन खात्याच्या मार्फत सापळाही रचण्यात आला होता, परंतु बिबट्या सापडला नव्हता. तेव्हापासून शेतकऱ्यांना विविध ठिकाणी बिबट्या दिसत असल्याचेही चर्चा होत होती. यातच काही दिवसांपूर्वी आष्टा परिसरातील एका मळ्यामजीक बिबट्याचे दर्शन झाले होते. शनिवार दिनांक ऑगस्ट 23 रोजी राज पेट्रोल पंपासमोरील सांगली इस्लामपूर रस्त्यावर रात्री 8:30 दरम्यान बिबट्या शेतामधून अचानक रस्त्यावरती आला. यावेळी दोन मोटरसायकल स्वारांची धाक बिबट्याला झाली. यावेळी दोघे जण गाडीवरून रस्त्यावरती पडल्याने ते गंभीर जखमी झाले. तसेच बिबट्याही काही वेळ जखमी झाला. काही वेळाने बिबट्या उठून पुन्हा शेतामध्ये पळून गेला. आष्टा शहरात बिबट्याचा वावर असल्याने नागरिकांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मळी भागातील नागरिकांनी सावध राहण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.